मंडळी कशी उकळी आलेली आहे मस्त छान. असे आपल्याला असे दोन तीन उकाळे घ्यायचे आहेत. आणि उळशीची भाजी आम्ही गाबोलीची भाजी बोलतो. हे बघा, तुमची कशी पद्धत आहे, आमची अशी पद्धत आहे करायची आगरी पद्धतीत आमच्या.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आजपासून श्रावण चालू झालेलं आहे. आज आहे पंचवीस तारीख आणि आजचा पहिला दिवस आहे श्रावणाचा. तर चला आजच्या आपल्याला आता तुम्हाला श्रावणच्या रेसिपी बघायला भेटणार आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. तर आजची आपली रेसिपी आहे, पहिली रेसिपी म्हणजे अशी श्रावणातली गाबोळीची भाजी. आम्ही गाबोळीची भाजी बोलतो आणि उळशीची भाजी. तर तुम्ही काय बोलता ते कमेंट करून सांगा काय बोलतात. तर ही रानभाजी आहे, अशी पौष्टिक भाजी आहे. तर आज तुम्हाला मी याची रेसिपी दाखवणार आहे. तर आम्ही याला गाबोली बोलतो, तुम्ही काय बोलता हे नक्कीच कमेंट करून सांगा मला. आणि ही माझ्या आगरी पद्धतीमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा बघा आणि लास्टपर्यंत चला तुम्हाला दाखवते तर गाबोलीची भाजी.
तर मंडळी बघा, ही आहे गाबोलीची भाजी. याला उळशीची भाजी पण बोलतात. काही जण काही म्हणजे सगळ्यांच्याकडे अलग अलग पद्धत असते. काहींची इथं मोहर पण बोलतात, तर आमच्या इकडे याला गाबोली बोलतात. तर आज तुम्हाला मी याची भाजी करून दाखवणार आहे अशी पौष्टिक अशी श्रावणातली. चला कंटिन्यू राहा. आणि आमचा श्रावण चालू झाला आहे, दोघांचा, मुलांचा नाही, आमचा दोघांचा श्रावण आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीत दाखवणार आहे करून, आगरी पद्धतीने. आणि हीच कशी साफ करायची हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला कशी साफ करते हे तुम्हाला दाखवते, पहिला बघून घ्या. चला तर चला मंडळी दाखवते तुम्हाला कशी साफ करायची भाजी. हे बघा, हातावर अशी घ्यायची फक्त आपल्याला. हे बघा अशी करायची. बघा बारीक बारीक इथं दिसते ना, पडतात ते, असे करायचे. हे बघा असं एक एक काढत राहिलं तर खूप उशीर लागणार आहे, असे निघणार. म्हणून हातावर चोळायचे आपल्याला. हे बघा असे चोळायचे. हे बघा असे हातावर चोळायचे आपल्याला. हे बघा कशी साफ करते बघा भाजी मी. हे बघा झाला ना, एक एक रिंग साफ केला बघा. हा बघा आता दोन आहेत. आणि खायला खूप छान लागते भाजी. जशी तुम्ही कंटोली बघितली असेल माझ्या या ब्लॉगमध्ये. तर आता बघा झाली ना साफ. हे बघा अशी साफ झाली. आता आपल्याला दुसरा गाडा साफ करायचा आहे बघा. हे बघा सगळं असंच पूर्ण साफ करून घेऊ आपण. मग पुढची प्रोसेस पण तुम्हाला मी दाखवणार. आता श्रावण आजपासून चालू झालेलं आहे. हे बघा किती फास्ट केले बघा मी, हे बघा, हे बघा. तर चला अशी साफ करून घेते, तुम्हाला दाखवते मी. आहे ना, हे काढायचं आहे आपल्याला. हे बघा, छोटा छोटा पाला आहे ना, तसा काढायचा आहे. आता आपल्याला चाळणीत टाकून चांगलं मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चला, आणि हे बघा एवढा कचरा असा निघालेला आहे बघा. चला आता ही चाळणीत टाकते आणि मस्त धुवून घेते, मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर हे बघा मंडळी, चाळणीत घेतली धुवायला. चाळणीत घ्यायचं म्हणजे खाली असं काहीच पडणार नाही. तर चला आता धुवून तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस काय आहे. तर चला मंडळी, आता चाळणीतून धुवून याच्यात टाकले आणि याच्यामध्ये पाणी टाकले बघा. आता आपल्याला एक उकळी घ्यायची आहे हिला. मग आपण याच्यामध्ये काय सामान टाकणार आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला याला उकळूया आपण जरा, अशी दोन उकळे घेऊया. तर बघा मंडळी कशी उकळी आलेली आहे मस्त छान. असे आपल्याला असे दोन तीन उकाळे घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करून परत चाळणीत आपल्याला चाळून घ्यायचे पाणी सर्व. हे बघा कशी उकळते बघा. गॅस फास्टच ठेवायचे आहे, तर दोन तीन उकळे घ्यायचे आहेत. तर चला आता हे झाला ना उकळी, चाळणीत काढेन, तुम्हाला दाखवते मी. चला तर चला आता उकळी झालेली आहे मंडळी, आता गॅस बंद करते बघा. चला आता ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं हे तुम्हाला मी दाखवते. तर चला मंडळी, भाजी झालेली आहे आपली. आता आपल्याला चाळणीमध्ये परत टाकायचं आहे बघा ना. आता आपण पुढची प्रोसेस सुरुवात करूया आता भाजी बनवायला. चला तर चला मंडळी, बघा इथे कापलेले आहेत दोन कांदे कापलेले आहेत, तीन मिरची कापलेली आणि लसूण चेचून घ्यायचं आपल्याला, टॅमॅटो. तर एवढं साहित्य घ्यायचे आहेत, कमी साहित्य लागते बनवायला, भाजी एकदम सोपी आपली. तर चला आता लसूण चेचून घेते, तोपर्यंत आपण तेल तापत ठेवूया. चला तर चला मंडळी, आता सर्वप्रथम टाकूया आपण तेल. हे बघा तेल टाकलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत आलं ना का आपण मग कांदा टाकू. तर चला मंडळी, मस्त तेल आलेलं आहे, आता टाकूया कांदा. हे बघा कांदा टाकलाय, हे बघा कांदा टाकला. आता कांदा थोडा नरम झाला ना मग आपण मिरची वगैरे टाकूया कापलेलं आहे ते. हे बघा असं कांदा शिजवायचा आहे, नरम करायचा आहे. त्याच्यानंतर आपण आता कांदा थोडा नरम झाला ना का टॅमॅटो टाकू. आता आपल्याला मिरची टाकायची आहे. हे बघा, हे बघा सिंपल पौष्टिक भाजी आहे आपली, तुम्ही पण करा एक दिवस. हे बघा बघा शिजू दे, मग आपण टॅमॅटो टाकू. कसा कांदा मस्त येते बघा, शिजते. हे बघा, आपल्या सगळ्या रेसिपी तुम्हाला पावसाळा चालू झाले तेव्हापासून सर्व रेसिपी मी दाखवल्या. आता फायनली मला वाटते ही लास्ट रेसिपी असेल रानभाजीची. अजून काय भाजी असेल तर मला कमेंट करून सांगा, ती पण तुम्हाला दाखवेल. तर आता चला, कांदा मस्त नरम झालेला आहे, तर टॅमॅटो टाकू. याच्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. हे बघा, हे बघा, चांगला नरम करायचं आहे मस्त. तर मंडळी बघा, आता मस्त कांदा शिजलेला आहे. आता याच्यात आपल्याला लसूण टाकायचं आहे. हा बघा लसूण, लसूण चेचून घेतलेलं आहे मी. हे बघा, हे बघा, आता लसूण शिजला का मग दुसरे मसाले टाकूया आपण. चला सगळं असं घासलून घ्यायचं मस्त, कांदा वगैरे सगळं शिजवायचं आहे, मिरची. बघितलं ना किती टाईम लागतो शिजायला. तर आता आपण याच्यात आहे ना गरम मसाला टाकूया भाजीचा. हा बघा गरम मसाला आहे, भाजीचा गरम मसाला आहे हा. तर तो टाकलेला आहे. आता आपण टाकूया याच्यामध्ये हळद. तर आता मंडळी आता गरम मसाला टाकूया. आता हळद टाकायची आपल्याला, हे बघा. आणि थोडासा मसाला आपला आगरी किंचित, हे बघा असं टाकायचं आणि घाटून घ्यायचं मस्त. बघा जास्त मसाला नाही टाकायचा. हे बघा सिंपल रेसिपी आपली. तर आता मस्त थोडा मसाला दोन मिनटं शिजूया, आपण याच्यामध्ये ती गाबोलीची भाजी टाकू. तर चला आता आपण टाकूया भाजी. दोन मिनटं झालेली आहेत. हे बघा आता मस्त सगळीकडून असं घाटलून घेऊया. गॅस फास्ट करते, जरा बारीक केले गॅस मी. हे बघा उळशीची भाजी, आम्ही गाबोलीची भाजी बोलतो. हे बघा तुमची कशी पद्धत आहे, आमची अशी पद्धत आहे करायची आगरी पद्धतीत आमच्या. हे बघा, हे बघा भाजी.
आता आपल्याला मीठ टाकायचं याच्यात आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. नंतर आपला आगरी वाटण टाकू याच्यात. चला आता गॅस बारीक करते आणि मीठ टाकते. तर मंडळी लास्टला मीठ टाकायचं आहे बघा, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका, कोणाला खार लागते कोणाला आळणी लागते. हे बघा आता आपल्याला हा जवळजवळ पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. मग आपण याच्यात वाटण टाकू. चला तर झाकून ठेवते मी, मला दाखवते मी. तर मंडळी बघू शकता कशी अशी उकळी येते छोटी छोटी. तर आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. चला आता पाच मिनटानंतर तुम्हाला दाखवते मी. तर पाच मिनटं झालेली आहेत मंडळी. हे बघा कशी भाजी आपली शिजते अजून. घाटा मारू परत. हे बघा बघा कशी वाफ निघते. अजून पाच मिनटं ठेवूया. चला हे बघा कशी भाजी होते मस्तपैकी. अजून पाच मिनटं ठेवू झाकण देऊन आपण. चला हे बघा झाकण देऊन ठेवू परत पाच मिनटं. चला चला फायनली दहा मिनटं आपण भाजी शिजवली, दोन उकळ्या पण घेतल्या. हे बघा तर चला आता मस्त भाजी झालेली आहे. चला मंडळी मस्त भाजी झाली आता. हे बघा झाकण काढला. तर आता आपल्याला आहे ना याच्यात आगरी वाटण टाकायचं आहे. आमचं आगरी वाटण आहे सगळ्या व्हेज नॉनव्हेजमध्ये चालतो. हा बघा आता संपलं आहे, थोडासा आता वाटून ठेवीन. तर चला हे बघा थोडासा टाकायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे टाकायचं आहे. तर चला आता थोडासा टाकायचं नॉर्मली. तर आता आपण मस्त घाटा मारून घेऊया. तर फायनली आपली भाजी झालेली आहे बघा. खोबरा टाकला मस्तपैकी. हे बघा गॅस बारीकच ठेवायची आपल्याला, जास्त फास्ट नाही ठेवायची. हे बघा मस्त भाजी झाली. अशा प्रकारे भाजी करायची आहे बघा. हे बघा चला या खायला. हे बघा खोबरा वगैरे मस्त टाकून झाली आणि फायनली आपली भाजी झालेली आहे. आता पाच मिनटं पुन्हा झाकण देऊ आणि गॅस बंद करू. हे बघा भाकरीसोबत छान लागते, चपातीसोबत पण छान लागते. तर पाच मिनटं पुन्हा मी झाकण देते, पाच मिनटं पुन्हा झाकण देते बघा. चला चला आता काढूया परत झाकण आपण पुन्हा. हे बघा भाजी रेडी. आता गॅस बंद करते मी, बंद केली गॅस. हे बघा मस्त भाजी झालेली आहे आपली. बघू शकता मंडळी आगरी पद्धतीने गाबोलीची भाजी. तर बघा भारी ना, हे बघा शांत झाली आता मस्तपैकी. गॅस बंद केली. चला.
तर चला मंडळी, आपली भाजी फायनली झालेली आहे, मस्त रानभाजी उलशीची गाबोली. तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग आपला रानभाजीचा, मस्त उलशीचा माझ्या आगरी पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवलं, एकदम सिम्पल रेसिपी. तर चला, आवडला असेल, जो कोणी नवीन पाहत असेल आपली रेसिपी आवडला असेल नक्कीच ला आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओला. चला बाय.